Hello friends, welcome back to my video. आज होता डे सिक्स आणि आजचं वेट आलं होतं seventy seven point twenty five. सकाळी मॉर्निंग ड्रिंक घेतली ॲपल सायडर विनेगर आणि आज ब्राऊन राईस खाऊ शकत होतो, सो पुलाव केला त्याचा. आणि ब्राऊन राईस कधीही त्यातलं पाणी पूर्ण सोकून घेत नाही, त्यामुळे त्यात पाणी नेहमी राहतंच. तर राजमा टोफू ॲड केला होता आणि थोडीशी आपली कांदा लसूण चटणी त्यात. आणि संध्याकाळीसुद्धा हाच खाल्ला. ही संध्याकाळची क्लिप आहे. Then
तर हॅलो फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजून गेलेत साडेदहा. सो व्हिडिओ संपवते आणि आजचा जो जे काही मी खाल्लं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आजचाही दिवस डन आहे. उद्या पाहूया वेट किती येतंय. मला नाही वाटत की वेट कमी होईल. मला असं वाटतंय की आता जेवढं व्हायचं तेवढं झालंय, आता जास्त काही कमी होईल असं माझी अपेक्षा नाहीये, पण बघूया. तोंड धुवून आले, आता मी थोडंसं तेल लावेन आणि झोपेन. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. बाय.
तर हा दुसरा दिवस आहे आणि वेट आलं होतं seventy seven point seventy five. जसं मी म्हटले, वेट काय कमी होईल असं मला वाटत नाही आहे. Then morning drink मी पिले ॲपल सायडर विनेगर, ही स्टेपल ड्रिंक आहे जी मी घेते. Then आज पुन्हा मला पुलावच करायचा होता. मी दुसरं काहीही दिवसभरात कन्झ्युम करत नाही, हा पुलावच करते आहे. तर यामध्ये सुद्धा मी राईस मोजून घेते. इकडे मी राजमा आणि सोयाबीन उकडायला ठेवलं होतं प्रोटीनसाठी. आणि जे मी राईस वापरते ब्राऊन राईस, ते सुद्धा पन्नास ग्रॅम घेते. पन्नास ग्रॅम ब्राऊन राईसमध्ये दीडशे कॅलरीज असतात. तर एकूण मिळून हा मील माझ्या मते नऊशे कॅलरीजपर्यंत गेला. तर टोफू, राजमा, सोयाबीन, कांदा आणि ब्राऊन राईस हे सगळं घातलं होतं आणि थोडंसं बटर घातलं होतं. Then मॅडमांनी इथं उसाबारी करून ठेवलेली आहे. सगळ्या शॅम्पूच्या पुड्या फोडून ठेवल्यात आणि अशा इकडे तिकडे सगळीकडे लावल्या. म्हणजे मला काम एक्स्ट्रा लावण्याचं काम ही पोरगी करत असते दिवसभरात. घरातली बाकीचीही कामं आवरली. तर एक्स्ट्रा एक्सरसाइज मी काहीच केलेली नाही आहे या सात दिवसांमध्ये. आणि रिझल्ट असा आहे की एटी टूवरून आपण सेवन्टी सेवनवर आलेलो आहोत. तर जवळजवळ पाच किलोचा वेट लॉस झाला आहे आपला फक्त सात दिवसांमध्ये. आणि हा सेवन्थ डे आहे. लास्ट मील मी घेतलं होतं हा ज्यूस, मिक्स फ्रूट ज्यूस आहे. यामध्ये ऑरेंज, पपई, ॲपल आणि काय होतं, हां इतके फ्रूट्स होते. Then संध्याकाळी मिठाई आणली होती विक्रमने आणि ती मिठाई पाहूनसुद्धा मला क्रेविंग झाली नाही खाण्याची. Thanks to A C B.
इशू हाय कर.
हाय. मी खाली, मी खाली.
तू खाते?
देखो मम्मा बाक begitu.